नमस्कार स्वस्थ मंडळी, कसे आहात? स्वस्थ आहात, मस्त आहात ना? मागे एकदा आपण ऍलर्जीबद्दल बोललो होतो. तर ती जी ऍलर्जी आहे ना, ते शोधणं खूप अवघड काम आहे आणि ते शोधत बसायचं, करायचं म्हणजे, आणि त्याच्यासाठी मग काय आपोआपच साहजिक आहे की तो एक मोठा व्यवसायच होऊन बसतो की तुमचे ऍलर्जन शोधायचे आणि मग खूप वेळेला आपल्याला ते टाळता पण येत नसतात आणि हे असं सगळं विचित्र कामामध्ये अडकत जातो. त्यापेक्षा मी मागच्या वेळेला म्हटलं तसं की आपल्याला ऍलर्जीची उपायच शोधूया, कारणं शोधत बसण्यापेक्षा. तर मला ना एक छान आज एक माझी एक पेशंटची स्टोरीच आठवली, तर ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्याकडे एक पेशंट आले आणि असतील 60-60चे वगैरे, आणि मला म्हणायला लागले की मला माझ्या शेजारी बसले, पण ते मला म्हणाले की मला बोलता येत नाही आहे, माझा आवाजच फुटत नाही आहे. त्यांचा आवाज अगदी हळू आणि फुटतच नव्हता. म्हणजे ते मोठी फाईल घेऊन आले होते, खूप मोठी फाईल होती, म्हणजे फाईलची पिशवीच होती, आणि माझ्या जवळ अगदी येऊन बसले आणि मला म्हणाले मला बोलता येत नाही, माझा आवाज गेलाय. मला आवाज का गेला? म्हटलं कशामुळे गेलाय तुमचा आवाज? तर का गेला हे आवाज कळत नाहीये, बोलता मात्र अजिबात येत नाहीये, आवाजच आतून निघत नव्हता त्यांचा. त्यांच्या फाईल सगळ्या बघितल्या, सगळ्या टेस्ट करून झाल्या होत्या, स्वरयंत्राच्या टेस्ट झाल्या, सगळ्या सगळ्या टेस्ट झाल्या, CT scan झालं, सगळं सगळं काही त्यांनी जेवढं जेवढं पॉसिबल असेल डॉक्टरनी सांगितलेलं तेवढं सगळं केलं होतं. आणि पण काही केल्या त्यांचं हे कारण समजलं नव्हतं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं त्यांचं सगळं बघितल्यानंतर, तर ते चांगल्या एका पोस्टवर कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर होते. तर म्हटलं तुम्हाला हे तुम्ही औषधं कोणती कोणती घेता? खूप वेळेला ना ऍलर्जी ही कुठल्या कुठल्या औषधांची पण असते, हे आपल्या लक्षात येत नाही. आपण एका रोगासाठी, एका आजारासाठी, एका विकारासाठी काही औषधं आपण कंटिन्युअसली घेत राहतो. जसं ब्लड प्रेशरसाठी आपण वर्षानुवर्ष गोळ्या घेतो, डायबिटीसच्या वर्षानुवर्ष गोळ्या घेतो, संधिवातासाठी वर्षानुवर्ष गोळ्या घेतो, अशा अनेक विकारांसाठी आपण वर्षानुवर्ष गोळ्या घेत राहतो. आणि ते ना बरेच वर्षांपासून बीपीच्या गोळ्या घेत होते. ब्लड प्रेशर त्यांचं हाय असायचं आणि त्यासाठी त्यांच्या अनेक वर्ष गोळ्या चालू होत्या. मला जेव्हा सगळं त्यांचं बघितली हिस्ट्री आणि त्यांची लाईफस्टाईल बघितली, तेव्हा माझ्या लक्षात आलं की यांना हे जे हा जो त्रास आहे हा केवळ त्यांच्या ब्लड प्रेशरच्या गोळ्यांमुळे होतो. मित्रांनो, सहसा जे डॉक्टर तुम्हाला औषधं प्रिस्क्राईब करतील त्याचे साईड इफेक्ट्स ते सांगणार नाही, कारण त्यांनीच प्रिस्क्राईब केलंय. तुम्ही जरी शंका व्यक्त केली तरी ते म्हणणार नाही नाही आमच्यामुळे नाही, ते दुसरी कशाची तरी ऍलर्जी असू शकते, हे औषधामुळे नाही. खूप वेळेला त्यांची चूक नसते, पण त्यांना सुद्धा जो MR औषधं देऊन जातो तो देखील त्यांना क्लिअर करत नाही की या औषधांचे हे साईड इफेक्ट्स होऊ शकतात.
बरं, त्या MRचाही दोष नाही आहे, कारण त्याला जी कंपनी ही औषधं बनवते ना, औषध कंपनी, ती सुद्धा कधीच क्लिअर करत नाही की या औषधांचे हे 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 साईड इफेक्ट्स असतात. त्या कंपनीचाही दोष सांगता येणार नाही, कारण त्या कंपनीचाही पूर्ण काय म्हणायचं स्टॅटिस्टिक्स किंवा पूर्ण अभ्यास, पूर्ण स्टडी, त्याचा सर्वे झालेला नसतो नीटचा, आणि तशीच औषधं धडाक्याने बाजारात आणली जातात. त्यामुळे ही कुठल्या औषधांचा आपल्याला काय साईड इफेक्ट किंवा त्याची ऍलर्जी काय असू शकते हे आपल्याला कळत नाही. मित्रांनो, मी खरं सांगते, ते गृहस्थ माझ्याकडे 6 दिवस राहायला आले शिरवळला आमच्या वेलनेस सेंटरवर, आणि 6 दिवसामध्ये माझ्या डोळ्यासमोर असल्यामुळे, माझ्या सुपरविजन खाली असल्यामुळे त्यांच्या मी ब्लड प्रेशरच्या 15-20 वर्षाच्या गोळ्या चालू असलेल्या मी बंद केल्या. आज तुम्हाला विश्वास नाही बसणार की ब्लड प्रेशरच्या गोळ्या बंद करू शकतात, तर हो, ब्लड प्रेशरच्या गोळ्या आपण बंदही करू शकतो, फक्त त्याला अंडर सुपरविजन पाहिजे काही दिवस. त्याच्यामध्ये आहार हेच औषध जोडायला पाहिजे आणि त्याला योग प्राणायामाची साथ दिली पाहिजे. त्याला क्रायसिस आलं तर पंचमहाभौतिक चिकित्सा अवेलेबल असली पाहिजे. सो अशा या सगळ्या गोष्टी असल्या तर आपल्याला कुठलंही औषध हे बंद करता येतं आणि त्या औषधाऐवजी आहारामध्ये बदल करून त्याला ते पूरक देता येतं. तुम्हाला हेही कल्पना आहे की औषधांच्या गोळ्यांवर किंवा बाटल्यांवर किंवा त्याच्या त्या स्ट्रीपवर त्याचे जे कंटेंट्स लिहिलेले असतात, जरी एखादा केमिस्ट्रीचा अभ्यास केलेला किंवा फार्मसीचा अभ्यास केलेला असेल त्याला देखील ते धड वाचता सुद्धा येणार नाही, इतकं अवघड असतं. हे सगळे याच्यामध्ये बरंचसं काही काही कारणं आहेत की तुम्ही न सांगता सुद्धा ही कारणं शोधू शकता, कारण हा सगळा खूप मोठा व्यवसाय आहे आणि त्यामुळे आणि या व्यवसायामध्ये खूप मोठे मोठे लोक आहेत, त्यामुळे आपण त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही. तर अशा तऱ्हेने ही जी ऍलर्जी आहे, मी ती गृहस्थाची तुम्हाला गोष्ट सांगितली आणि त्यांचं त्यानंतर हळूहळू आवाज सुटला. 6 दिवसामध्ये त्यांचा आवाज सुटायला लागला, त्यांना थोडं बोलता यायला लागलं, त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद पसरला आणि पुढे पुढे त्यांना ते हे झालं. तर अशा तऱ्हेने आपल्याला कशाची ऍलर्जी काय आहे हे ओळखणंही अवघड आहे आणि म्हणून मी सांगितले तसे उपाय आपल्याला करणं सर्वात सोपा मार्ग आहे की कमीत कमी रोज सूर्यप्रकाश घेणं, व्यवस्थित शुद्ध हवेमध्ये थोडासा प्राणायाम करणं, आहारामध्ये शुद्ध नैसर्गिक सात्विक ताजं भोजन करणं, घाम येईपर्यंत शारीरिक मेहनत करणं, या 4 गोष्टी जरी आपण व्यवस्थित पाळल्यात तर मला नाही वाटत की तुम्हाला कधी ॲलर्जीच्या टेस्टसाठी डॉक्टरकडे जायला लागेल, त्याच्यासाठी खर्च करावा लागेल, त्याच्यासाठी त्रास भोगावा लागेल. एवढ्या जरी गोष्टी केल्या तरी आपण आरामात ॲलर्जीपासून मुक्त होऊ शकतो. म्हणजेच आपल्या शरीराची आपण प्रतिकार क्षमता वाढवू शकतो आणि जे नॉन टॉलरेबल आहे, जे इनटॉलरेबल आहे ते आपल्याला आपलं शरीर ते त्याच्याबरोबर जगू शकतं, व्यवस्थित राहू शकतं आणि आपलं आरोग्य ठीक ठीक राहू शकतं. तशी ऍलर्जी खूपच औषधांची होते. म्हणजे आपण जी औषधं घेतो नियमित, की साध्या ॲस्पिरिन घेतो त्याचा त्रास होऊ शकतो, साध्या आपण अँटीबायोटिक्स घेतो त्याचे साईड इफेक्ट्स होऊ शकतात, त्याच्यामुळे काही ऍलर्जी होऊ शकते. खूप वेळेला या ब्लड प्रेशरच्या गोळ्यांनी तर खोकला इतका काहीतरी अचानक होतो, ते कोरिलेट नाही करता येत, पण खोकला मात्र थांबत नाही आहे. गोळ्या खोकल्याच्या सगळ्या टेस्ट केल्या तरी देखील कारण कळत नाही की खोकला का जात नाही आहे, खोकल्यावर इलाज केले तरी देखील. तर असे किती एक गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये की ज्याचा आपल्याला ना थांगपत्ता लागू शकत नाही, कळू शकत नाही आहे. हे शोधत कुठवर बसणार आहे? त्यापेक्षा सर्वात उत्तम मार्ग असा आहे की शक्यतोवर बाहेरची इनऑर्गॅनिक केमिकल्स म्हणजे ही ड्रग्ज ही आपल्या शरीरात न गेली तर उत्तम. मग ड्रगलेस थेरपी आहे का? तर हो आहे. आपण नक्कीच औषधांशिवाय व्याधीमुक्त राहू शकतो. कुठलीही आपली जर काळजी रोग असेल, कुठलाही आजार असेल, कुठलाही विकार असेल तर तो औषधांशिवाय बरा होऊ शकतो का? तर हो, होऊ शकतो. हे खात्रीने सांगता येतं की औषधांशिवाय विकार बरा होऊ शकतो. कारण विकाराचं मूळ कारणच कुठे आहे? आपल्याला मूळ कारण शोधायला पाहिजे. विकाराचं मूळ कारण कुठे आहे? आपल्या चुकीच्या जीवनशैलीमध्ये आहे, आपल्या चुकीच्या जीवन अवस्थेमध्ये आहे, आपल्या चुकीच्या मानसिकतेमध्ये आहे. त्यामुळे हे जेव्हा कारण कळतं आपल्याला तेव्हा त्याचं निराकरण केलं तर चालेल की नाही, करता येईल की नाही? हो, त्याचं निराकरण करायला बाहेरचं व्यक्ती कशाला हवी, त्याला डॉक्टर कशाला हवे, त्याला टेस्ट कशाला हव्यात? माझ्या जीवनचर्येमध्ये काय गडबड आहे, माझ्या दिनचर्येमध्ये काय गडबड आहे, माझ्या खाण्यापिण्यामध्ये मी काय गडबड करते आहे, हे जर आपण व्यवस्थित, जर आपल्याला त्याचं थरो ज्ञान नसेल, आपल्याला पूर्ण ज्ञान नसेल, जो अनुभवी आहे अशा एखाद्या निसर्गोपचारकाकडे किंवा आयुर्वेदिक वैद्याकडे जाऊन आपण आपल्या दिनचर्येमध्ये काय गडबड करतो आहे, आपलं आत्मपरीक्षण केलं, करवून घेतलं तरी देखील लक्षात येईल की अरे ह्याच्यामुळे मला त्रास होतो. तर हा जो अवेअरनेस आहे आपल्यामध्ये आरोग्यासाठी आरोग्य संपन्न जगण्यासाठी चा अवेअरनेस येण्याचं काम, आणण्याचं काम हे ग्रीन हिलवर होतं. ग्रीन हिल हे माझं वेलनेस सेंटर आहे पुणे सातारा रोडवर, पुण्यापासून 40 किलोमीटरवर, आणि तिथे निवासाची उत्तम सोय आहे. त्याच्या भोवती सगळे आवळा, कडुलिंब, नेरगुडी असे औषधी वनस्पती आहेत आणि मध्ये राहण्याची सोय आहे. त्याच्यामध्ये तिथे निवास केल्यानंतर योग प्राणायाम ही थेरपी वापरली जाते. पंचमहाभौतिक चिकित्सा वापरल्या जातात, म्हणजे मसाज आहे, जलचिकित्सा आहे, माती चिकित्सा आहे, मसाज आहे, सूर्यस्नान आहे, टब्बात वेगवेगळे, अशा तऱ्हेने ही सगळी चिकित्सा वापरली जाते. आणि आहार हेच औषध. आपल्या आहारामधूनच आपल्याला खूप काही औषधी वनस्पती औषधी जाऊ शकतं. आणि खूप या आपल्या आजूबाजूला असलेल्या अगदी साध्या साध्या वनस्पती पण खूप औषधं पुरवत असतात आपल्याला. फक्त आपल्याला त्याचा अनुभव नसतो आणि आपल्याला त्याचं माहिती नसतं. म्हणजे साधी तुळस आहे जी तुम्हाला नेहमी दिसते, एवढंच काय, साधी तुळस तर गुळवेल आहे, नंतर तुमचं कोरफड आहे, त्याच्यानंतर अगदी साधं सांगू तुम्हाला दगडी पाला जो अगदी कुठेही रानामध्ये आणि रस्त्याच्या कडेला येतो असा सुद्धा. म्हणजे अशी कित्येक वनस्पती आहेत की ज्यांचे उपयोग केले आणि ज्याचा अनुभव घेतला तर जबरदस्त म्हणजे कॅन्सरपर्यंतचे विकार सुद्धा बरे होऊ शकतात. तर हेही एक शास्त्र आहे. आणि हे समजून घेण्यासाठी ग्रीन हिलला 6 दिवसाचं निवासी शिबिर असतं. तिथे आल्यानंतर मग तुमची जीवनचर्या पाहिली जाते, तुमची दिनचर्या पाहिली जाते, तुमची हिस्ट्री घेतली जाते, तुम्हाला नेमकं तुमच्या विकाराचं, तुमच्या व्याधीचं कारण काय याचा अभ्यास केला जातो आणि त्याचं निराकरण करण्याचे उपाय आणि इलाज तुम्हाला सांगितले जातात, लिहून दिले जातात आणि तुमचं उरलेलं आयुष्य, उर्वरित आयुष्य हे आरोग्यसंपन्न, स्वस्थ आणि औषधांशिवाय नक्कीच व्यतीत होऊ शकतं. तर जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं वर्णन आहेच आणि हवं असेल तरी माझा नंबर आहे, आपण मला संपर्क करू शकता. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.